365 खेड्यांचा अधिपती आणि रक्षणकर्ता असलेल्या श्रीदेव उपरलकर देवस्थानचा वाढदिवस भक्तिमय वातावरणात साजरा होतोय. सकाळपासूनच भाविकांनी श्री उपरलकर चरणी गर्दी केली होती. पाहूया. संस्थानकालीन सावंतवाडी शहराला आध्यात्मिक वारसा आहे. याच शहराच्या सीमेवर असलेल्या 365 खेड्यांचा अधिपती श्रीदेव उपरलकर देवस्थान आहे. आज 6 फेब्रुवारी रोजी या देवस्थानचा वाढदिवस भक्तिमय वातावरणात साजरा होतोय. सकाळपासूनच भाविकांनी श्रीदेव उपरलकराच्या दर्शनासाठी गर्दी केली आहे. 365 खेड्यांचा अधिपती असलेला श्रीदेव उपरलकर रक्षणकर्ता म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक अशा 3 राज्यांच्या सीमेवर असलेलं हे देवस्थान येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांचं आध्यात्मिक स्थळ म्हणून देखील ओळखलं जातं. बाराही महिने या देवस्थानकडे भक्तांची गर्दी असते. कुठलीही अडचण वा विघ्न असेल तर श्रीदेव उपरलकराचा धावा केला जातो आणि तो हमखास मार्ग दाखवतो, अशी देखील भाविकांची श्रद्धा आहे. या देवस्थानाच्या श्रद्धेमुळे अनेक भाविकांचं रक्षण झाल्याच्या कथाही सांगितल्या जातात. सावंतवाडी संस्थानचे राजे श्रीमंत बापूसाहेब महाराज यांची उपरलकर देवावर श्रद्धा होती. सावंतवाडी संस्थानावर त्या काळी गनिमांचा हल्ला झाला. त्यावेळी संस्थानची त्यांना प्रतिरोध करण्याची तयारी नव्हती. त्यावेळी राजेसाहेबांनी उपरलकर चरणी गाराणं घातलं. त्यावेळी गांधील माशांचा मोहोळ उठून शत्रूंची दाणादाण उडाली आणि उपरलकर देवाच्या कृपेनं त्या काळी गनिमांचं सैन्य माघारी पाठवण्यात खेम सावंत यांना यश आलं. श्रीदेव उपरलकर देवस्थानाची आख्यायिका जेवढी मोठी आहे, त्याहीपेक्षा नवसाला पावणारा देव म्हणून या देवस्थानाची ओळख आहे. आज वाढदिवसानिमित्त दिवसभरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.